नमस्कार, मी जयश्री देसाई, अल्टिमेट आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. परवाच आपण एक बातमी वाचली, आपल्यापैकी प्रत्येकजण कदाचित डिस्टर्ब झाला असेल त्यांनी, की एक उत्तम अभिनेता असलेला, कलावंत असलेला श्रेयस तळपदे याला अचानक अस्वस्थ वाटायला लागलं, हार्ट अटॅक आला आणि त्याची तातडीने अँजिओप्लास्टी करावी लागली. खरं तर आता ह्या गोष्टींचं आश्चर्य वाटणंही कमी झालं आहे, कारण आपण जो शारीरिक किंवा मानसिक स्ट्रेस घेतो, आपला चुकीचा आहार विहार, आपली चुकीची जीवनशैली याच्यामुळे हृदयविकार हा पूर्वीपेक्षा जास्त प्रमाणात आता आढळून यायला लागला आहे आणि लहान वयातही तो होतो असं लक्षात आलं आहे. त्याच्यावर वैद्यकीय उपचार काय आहेत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण त्या हृदयासाठी वरदान ठरेल अशी मुद्रा मी आज घेणार आहे. तिचं नाव आहे अपान वायू मुद्रा किंवा हृदय मुद्रा किंवा मृत संजीवनी मुद्रा. हृदय मुद्रा या नावातच सगळं सामावलेलं आहे की ती हृदयविकार ज्यांना आहे किंवा ज्यांना हृदयविकार होऊ नये असं वाटतं त्या सगळ्यांसाठीच अत्यंत लाभकारी आहे. मृत संजीवनी मुद्रा ती असं तिचं आणखी एक नाव मी सांगितलं. संजीवनी वनस्पतीबद्दल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मेलेल्यामध्ये प्राण ओतण्याचं काम संजीवनी करते आणि मेलेला माणूस उठून बसू शकतो असं आपण आपल्या पुस्तकांमध्ये वाचलेलं आहे. तसंच मरणासन्न व्यक्तीमध्ये प्राण ओतण्याचं काम ही मुद्रा करते, म्हणून हिला मृत संजीवनी मुद्रा असं म्हटलं जातं. कशी करायची, त्याचे फायदे काय आहेत वगैरे सगळं तपशिलात आपण बघणार आहोत आणि कोणी करायची नाही हेही आपण बघणार आहोत. मात्र त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्या बेसिक मुद्रा घेऊन झाल्या आहेत आणि आता विशिष्ट उपचारांना वाहिलेल्या किंवा विशिष्ट उद्देशाने केल्या जाणाऱ्या अशा मुद्रा बघायला आपण सुरुवात करतो आहोत. त्यातली जी पहिली मुद्रा आहे ती म्हणजे अपान वायू मुद्रा किंवा हृदय मुद्रा किंवा मृत संजीवनी मुद्रा. ती कशी करायची ते आधी आपण बघूया. अपान मुद्रा मी आधी घेतलेली आहे. मधलं बोट आणि अनामिकेचं बोट अंगठ्याला जेव्हा जुळवतो आपण तेव्हा जी होते ती अपान मुद्रा. अपान वायूचं स्थान जे आहे ते आपल्या ओटीपोटामध्ये आहे आणि त्याची मुवमेंट खालच्या दिशेने आहे आणि त्याच्यामुळे शरीरातली टॉक्झिन्स, मल हे सगळं काढून टाकायचं काम ही मुद्रा करू शकते. त्याच्याचमुळे तिला डिटॉक्स मुद्रा असंही म्हटलं जातं. दुसरी ही मुद्रा आपण बघितली ती आहे वायू मुद्रा.
वायूचं हे बोट आहे, हे अंगठ्याच्या इथे लावायचं किंवा हे इथे लावायचं आणि जी होते तिला म्हणायचं वायुमुद्रा. ती वातविकारांमध्ये उपयोगी पडते. अपान मुद्रा आपली फार सुरुवातीला घेऊन झाली आहे, त्यामुळे अनेक जण ती जे नियमितपणे करतायत त्यांना त्याचे फायदेही आता लक्षात यायला लागलेत आणि त्यांचा तो प्रतिसाद जो आहे तो माझ्यासाठी उत्साहवर्धक आहे. वायुमुद्रा आपली अलीकडे झालेली आहे, त्यामुळे तिचे फायदे लक्षात यायला वेळ जाईल, पण जे ते करतायत त्यांना नक्की त्याचा फायदा जाणवल्याशिवाय राहणार नाही. विशेषतः ज्यांना वातविकार आहेत त्यांना ती खूप आराम देऊ शकते. आता आजची मुद्रा बघूया, अपान वायू मुद्रा. या नावावरूनच लक्षात येईल की अपान मुद्रा आणि वायू मुद्रा या दोन मुद्रांचं कॉम्बिनेशन म्हणजे अपान वायू मुद्रा. या आता पुढे ज्या येत जातील ह्या जरा कॉम्प्लेक्स मुद्रा आहेत, करायला गुंतागुंतीच्या वाटतील पण कठीण नाहीत. नीट लक्ष देऊन केलं तर आपल्याला सहज जमण्यासारख्या आहेत आणि त्या आपण करायला हव्यात अशा आहेत. तर आपण ही मुद्रा कशी करायची ते बघूया. मी आत्ता दाखवलं की अपान मुद्रा म्हणजे आकाश तत्व, पृथ्वी तत्व आणि अंगठा अग्नितत्व हे एकत्र जेव्हा येतं तेव्हा जी होते ती म्हणजे अपान मुद्रा. पृथ्वी तत्व, आकाश तत्व आणि अग्नितत्व हे जेव्हा येतं एकत्र तेव्हा जी होते ती अपान मुद्रा. वायू मुद्रा मी आत्ताच सांगितलं, अशी किंवा अशी अशा दोन्ही प्रकारे ती ते लावतात. वायुनाशक जर करायची असेल तर ती अंगठ्याच्या मुळाशी लावली जाते आणि त्याच्यावर अंगठा दाबला जातो. आता ही जी मुद्रा आहे अपान वायू मुद्रा, याच्यामध्ये काय करायचं, हा जो अंगठा आहे तो वायुनाशक मुद्रेसारखा अंगठ्याच्या मुळाशी लावायचा, त्याच्यावर अंगठ्याने हलकेच दाब द्यायचा आणि ही जी दोन बोटं आहेत ती अंगठ्याच्या टोकाला जोडायची, करंगळी सरळ. वायूचं बोट आहे ते अंगठ्याच्या मुळाशी आहे, ही जी दोन बोटं आहेत ती अंगठ्याला जोडलेली आहेत, करंगळी सरळ. अशा प्रकारे ही मुद्रा लावली जाते, अपान वायू मुद्रा. मी त्याची चित्रही दाखवते आहे, त्याच्यावरून ती अधिक कळायला मदत होईल. करायला अतिशय सोपी आहे. आता या हाताने दाखवते. हे जे वायूचं बोट आहे ते अंगठ्याच्या मुळाशी लावायचे. ही झाली वायुनाशक मुद्रा आणि हा अंगठा त्याच्यावर हलकेच दाबायचा आहे. त्याला ही दोन बोटं आकाश आणि पृथ्वी तत्वाची नेऊन जोडायची आहेत. ही जी होते आहे ती आहे अपान वायू मुद्रा, हृदय मुद्रा. याच्यात तुमच्या लक्षात आलं असेल की अपान मुद्रा ह्याच्यात आपण वापरतो म्हणजे ती डिटॉक्स मुद्रा आहे, अपान वायूला बळ देणारी आहे, त्यामुळे शरीरातलं टॉक्झिन एलिमिनेशनचं काम त्यांनी नीट होतं. त्यामुळेच मी त्यावेळेला असं म्हटलं होतं की हृदयात ब्लॉकेजेस असतील किंवा इतर कुठे जर काही अडकलेलं असेल टॉक्झिन्स वगैरे ते साफ करायचं काम ती मुद्रा करते. म्हणजेच रक्ताभिसरणाला ती अप्रत्यक्षपणे प्रत्यक्षपणे मदत करते.
त्यामुळेच ही मुद्रा जी आहे ती हृदयासाठी अत्यंत रामबाण अशी मुद्रा आहे. तसंच ह्याच्यात वायू आहे, वायुनाशक आहे, वायू मुद्रा ह्याच्यात इन्क्लुडेड आहे. त्यामुळे वातविकार जे आहेत त्या सगळ्यांसाठी सुद्धा ही मुद्रा उपयोगी पडते. त्यामुळे अपान वायू मुद्रा ही हृदय आणि विशेषतः हृदय आणि वातविकारांसाठी अत्यंत उपयोगी मुद्रा आहे. इथे आपल्याला नाडी कळते थोडीशी, इथे ठोका येतो, त्याच्यामुळे तुमच्या लक्षात असेल की हार्ट रेट ज्याचं इरेग्युलर आहे किंवा ज्यांना पल्स वीक आहे त्यांच्यासाठी याचा फायदा होतो. ही असं मानलं जातं की सॉर्बिट्रेट गोळीसारखं किंवा हार्ट अटॅक आला तर इंजेक्शननी जितक्या झटपट आराम मिळू शकतो तितक्या झटपट आराम ही मुद्रा लावली तर मिळू शकतो. आता हार्ट अटॅक आला आणि डॉक्टरकडे न्यायचं आहे एखाद्याला, तर तेवढ्या वेळात जर ही मुद्रा त्याला लावली हाताला तर हृदयाच्या मसल्सचं नुकसान कमी होतं आणि तोपर्यंत म्हणजे मेडिकल हेल्प मिळेपर्यंतचा किल्ला ही मुद्रा लढवू शकते. पाल्पिटेशन्स कमी होतात, चेस्ट पेन कमी होतं, हृदयामध्ये हेवीनेस असतो काहींना, तो कमी व्हायला मदत होते आणि हृदय बळकट व्हायला मदत होते. म्हणून हिला हृदय मुद्रा किंवा मृत संजीवनी मुद्रा असं म्हटलं जातं. मात्र त्याचबरोबर हेही लक्षात घेतलं पाहिजे, हृदयविकार हा साधा सोपा तापासारखा विकार नाही. त्याच्यामुळे तो जर तुम्हाला झाला असेल तर ही मुद्रा पूरक मुद्रा म्हणून काम करेल. मेडिकल जे तुम्हाला डॉक्टरांनी तुम्हाला जे काय सल्ले दिले असतील, औषधं दिली असतील, ते सगळं तुम्हाला फॉलो करायचंच आहे. त्याचा लवकर इफेक्ट व्हावा यासाठी ही मुद्रा काम करू शकते. हृदयविकार होऊच नये असं वाटत असेल तर त्यासाठी सुद्धा ही मुद्रा उपयोगी पडू शकते, कारण ह्यांनी हृदय बळकट होतं. लंग्स आपल्या त्याही मजबूत होतात, कारण सगळं रक्ताभिसरण सुधारतं, त्यामुळे श्वसन आणि हे ते सगळं सुधारतं. वातविकार मी म्हटलं तसं की हे टॉक्झिन्स काढून टाकायचं काम करतं, वायुनाशक आहे, त्यामुळे शरीरात ज्यांना ज्यांना वातविकाराचा त्रास होतो त्यांना याचा फायदा होतो. मानसिक फायदा, ही मुद्रा जी आहे ती आपल्या अनाहत चक्रावर प्रभाव टाकते. अनाहत चक्रावर प्रभाव टाकल्याने आपली पॅरासिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टीम आहे ती ॲक्टिवेट होते आणि त्यामुळे मन शांत होणं, झोप शांत लागणं, पर्यायाने स्ट्रेस कमी होणं, हे सगळं सुद्धा फायदे ह्याच्यातून होऊ शकतात. तसंच हे जे बोट आहे ते आपण इथे लावतो, हे थायरॉईडचे पॉईंट्स आहेत, त्यामुळे ज्यांना थायरॉईड आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही मुद्रा लाभकारी ठरू शकते. त्यामुळे करून बघा हृदय मुद्रा, मृत संजीवनी मुद्रा. तुम्हाला नक्की हृदयाच्या आरोग्यासाठी ही मुद्रा उपयोगी पडेल. पण पुन्हा एकदा सांगते, ही मुद्रा ही पूरक उपचार पद्धती आहे. मुख्य उपचार पद्धती मेडिकल हेल्प जी तुम्हाला मिळते आहे तीच आहे, त्यामुळे ती घ्यायची आहे आणि त्याच्या जोडीला ही करायची आहे. ज्यांना हृदयविकार सुदैवाने झालेला नाही त्यांनी ही मुद्रा आत्तापासून केली तर ते हृदयविकार होणं टाळू शकतात. याचा आणखी एक फायदा असा आहे की ही एक उत्तम पेन किलर मानली जाते. त्याच्यामुळे ही मुद्रा लावली तर डोकेदुखी, कानदुखी, दातदुखी, पाठदुखी, कंबरदुखी ह्या सगळ्यात आपल्याला त्वरित आराम मिळू शकतो. करून बघा जर असा कोणाला त्रास असेल तर. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.